शिवजन्मोत्सव सोहळा विशेष. छत्रपती शिवरायांची गादर ऐकली पण तिचा अर्थ काय? गादर म्हणजे काय? महाराज दरवाजात प्रवेश करत असताना जो घोष किंवा ललकारी दिली जात होती तिला मराठीत गादर असे म्हटले जाते. गादरेला संस्कृतमध्ये बिरुद किंवा बिरुदावली तर उर्दू भाषेत अलकाब असे म्हणतात. गादर कोण देतात? गादर देणाऱ्याला गादरी म्हणतात. छत्रपती शिवरायांची गादर आणि त्यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ. गडपती गडकोट्यांचे अधिपती. राज्यातील गडकोट्यांवर ज्याचे आधिपत्य म्हणजे राज आहे असे महाराज. गजअश्वपती ज्याच्याकडे स्वतःच्या मालकीचे हत्ती व घोड्यांचे दल आहे असे महाराज. त्याकाळी हत्ती आणि वैभवाचे प्रतीक समजलं जायचं म्हणून गजअश्वपती हा वैभव संपत्तीचे प्रतीक होते असे म्हटले जाईल. भूपती वास्तविक राज्याभिषेक म्हणजे राज्यकर्त्याची भूमीशी झालेला विवाह. म्हणजेच ज्याच्या राज्यातील भूमीचे व प्रजेचे पती हे पद स्वीकारले आहे आणि त्याचे सर्वथा रक्षण करणे हे ज्या राज्यकर्त्याचे प्रथम कर्तव्य आहे असे महाराज. सुवर्णरत्नश्रीपती स्वराज्याच्या खजिन्यातील वेगवेगळे हिरे, माणिक, मोती आणि सुवर्ण सोने यावर ज्याचे आधिपत्य आहे असे महाराज. शिवरायांच्या बाबतीत बत्तीस मण सुवर्ण सिंहासनाचे अधिपती. अष्टावधानजागृती आठही प्रहर जागृत राहून राज्याच्या आठही दिशांवर लक्ष असणारे महाराज. अष्टप्रधानवेष्टित ज्यांच्या पदरी प्रत्येक शस्त्रात निपुण असलेले आठ प्रधान म्हणजेच आणि राज्यकारभारात जे त्यांचे सल्ला घेतात असे महाराज. न्यायालंकारमंडित कर्तव्यकठोर ही न्याय कठोर राहून सत्याच्या व न्यायाच्या बाजूने निकाल देणारे महाराज. शस्त्रास्त्रशास्त्रपारंगत सर्व प्रकारच्या शस्त्रविद्या व शस्त्रात पारंगत असलेले महाराज. राज्यनीतिधुरंधर आदर्श राज्यकर्त्याप्रमाणे राजकारणाच्या डावपेचांमध्ये म्हणजे राजनीतीमध्ये तरबेज असलेले महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर मोठे धैर्य गाजवून त्यांनी आपल्या पराक्रमाचा ठसा उमटवला आहे असा महाराज. क्षत्रियकुलावतंस क्षत्रिय कुळात जन्म घेऊन त्या कुळाचे सर्वात श्रेष्ठ व्यक्ती व क्षत्रिय कुळाचे शिरोभूषण असलेले महाराज. सिंहासनाधीश्वर. जसा देव्हाऱ्यातील देव म्हणजे अधीश्वर असतो तसेच बत्तीसमण सुवर्णासनावर शोभून दिसणारे, सिंहासनाचे अधीश्वर असे महाराज. महाराजाधिराज. विद्यमान सर्व राजांमध्ये जो सर्वात मोठा आहे आणि साऱ्या राजांनी ज्याच्या आधिपत्याखाली राहायचे स्वीकारले हवे असे महाराज. राजा शिवछत्रपती. ज्याच्यावर सुवर्णाची छत्र चामरे ढळत आहेत किंवा प्रजेचे छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारले आहे किंवा ज्याच्यावर प्रत्यक्षात नामानेम छत्र धरले आहे असे छत्रपती शिवाजी महाराज.